मग तुला यायचंय का? जाऊ. हम्म? जाऊ ना, नियोजन करून येतो. जातो असंच डिगी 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 चलत जायचं. एक हिडेव काढला का नाही? मंग्या चाललाय महागारी. मंग्या कार ये की लागा. ए चल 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 पटकन. तुला व्हिडिओ मध्ये यायचं का नाही? लगेच टाकणार आहे. चल पटकन. हे काय इथं जायचं. हे नजारा कसा आहे? नाद करायचा नाही नाद. म्हणजे कसं चल की इकडे की पुढे जरा दिसाना विसाना. ये इथं जरा डाव्या हाताखाली कसं दिसतंय आता झापूक झुपूक मध्ये. हा बच्चाला फोन पिन आणतो का नाही? हा कसं आहे नियोजन? आका म्हणते येऊ नको तिकडे. होय आका, अण्णाला लावायचंय रे आका. होय अण्णा, अण्णा तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेऊ का नको? हा म्हणलं अण्णाला दावा आज व्हिडिओ मध्ये. हा मग याला म्हणलं चल अण्णाकडनं जाऊन येऊ चक्कर टाकून. अण्णा बघ कस काय दिसतंय ह्यात. यायला कस काय दिसतंय? ऊन चमकते काय रे मग?
काय दिसते?
चांगलं दिसतंय ना अण्णा? पैसे भेटले ना वाटते का नाही अण्णा दिसले? कस काय हिरो गार दिसते माग.
<laughs>
चला म्हणलं अण्णाकडे. अण्णा 2 दिवस झाले हुडकतोय तुम्ही गावानाच रानात.
नाही, वर होतो मी आता हे आलो.
कस काय आमचा अण्णा? ए काम हाणतोय नुसते. अण्णाला का काहीतरी बोलला का?
काय?
काय चाललंय का काय नाही म्हणाव.
अरे, खुरपान चालू होईल का?
कुरपान चालू आहे होय.
किती गावात झाले?
लय गावात झाले काय? हा काय कसलं गावात आहे? कसलं गावात आहे हा काही?
गावठी.
गावठी झाली गावठी.
गावठी झाली गावठी.
यायला गावठी लय झाली काय राहणार इथून?
गावठी झाली का?
अण्णा अण्णा बसूनच खुरापतोय नि होय, इतकी गावठी झाली होय.
हा.
अण्णा जरा टपका झाला काय रे बहिणी?
तर झाला टप्पा झाला.
हा आणि काय झाड का का?
तीळ.
तिळ आहे होय.
हम्म.
त्याला आता किती दिवसांनी लागतो बरं ती? होय.
हम्म.
ते 1.5 महिन्याचं का 2 महिन्याचं पीक असतं हे?
हो.
होय का? 2 महिन्याचं असतं किती महिन्याचं? आपण असं बोलतोय असं बोलायचं रे, इतकं काय द्यायचं त्याला तेव्हा? होय अण्णा, आपण बोलतोय असं बोलायचं त्याला काय तेव्हा?
तसंच दिसत नाही बाबा.
नाही नाही, तुझ्याकडे नाही फिरवीत. मागे आणलाय की मी पार्टनर हो. कस काय दिसतोय मागे?
हा, बोल आता काय बोलायचंय ते.
बघा.
हा.
कस आका काय काय करते यातलं काय?
भीम खुरपती.
होय.
लय गावात झालेला का?
आका कुंचीर बी आहे काय कुठं कुठं?
कुंजी तांदूळचा, तिळ इथं भाजी या मेथीची, शेपूची, चुक्याची.
ए आकाला का लय भारी बोलती बरं का आका.
हा.
नातकुळा आका गाशीन काय रे तू?
काय करतो? होय.
म्हणलं आकाकडे नानाकडे यावं जाऊन एक चक्कर मग काय?
येच का बाव करमुनी केलं. हा.
लका तिळाचं लय भारी झाड, तिळ लय भारी आलं.
आता चूल मांडायची, चहा करायचा, चहाचा टाइम झाला.
ए, एक नंबर बरं का.
फुरका म्हणा.
अण्णा तर अण्णा तुम्हाला आहे का नाही चियाला का चिया आहे का ना? तुम्ही पिता का नाही चिया?
चहा गेला आम्हाला खुरपण चहा आता.
ए नाद करायचं ना. आद्याला काय येऊन बसलाय. आद्या म्हणतात आका ती कुठे गेली काय ना?
आद्या नाही का चहा प्यायला आवर्जून येतो.
येत ना. आयला तर आता आका ही 2 दिवस जाईल ना पलीकडला अजून.
नाही, ह्यातलं गावात गावात उपटायचे.
मोठं मोठं वय.
पाणी.
बारका नाही का? म्हणजे भुईमुगाचं एकच सार राहिलाय म्हणा की एवढंच हे पुढचं हातभर.
हा. इकडं आहे की अजून.
रात्री आम्ही काय केलंय?
भिजवायला ठेवलेत हे दोन सार.
भिजत ठेवले दोन सार खुरपायमुळे.
होय.
मग दुखल्यामुळे हे ऐकायला मी राहायला झाला.
तुमचं ते गुडघन हिन दुखत असते जवारी काढल्यामुळे.
जवारी केल्यामुळे.
ही भुईमुग राती भिजवलाय काय?
हा.
लका तिळाची झाड लईच भारी आले रा का.
अरे येळ पडली तर दोन्ही पाहिल्या तिळ होईन.
हा? होय म्हण, कस काय तिळाला फुलन फिलन नादच करायचं नाही हो.
अजून थोडं मोठं झाल्यावर गुडघ्याला लागतं हे, मग बघ ह्याचा हिडिओ कसा निघतो.
हा. हा, कसं आहे तिळाचं झाड?
मकत जा मकत.
नाद खुळा तिळाचं झाड.
मकत जा मकत.
हे मकाचं काढतो की आका सुट्टी ना तिकडे रानात आल्यावर नुसतं रानातलं शिडीव काढायचं.
आमचं देऊळ बघा म्हणा.
थांब ना, देऊळ बी दाऊ, सगळं दाऊ, कोल्हापूरची आई दाऊ ना. ए मागे चल, हे असलं जॅके आणा जास्त, चल तुला जॅके आणा शिकव, चल. बघ ही कशी माका, हे कसं आहे नजारा. ए, सुट्टी नॉट नुसतं झापूक झुपूक. मग कुठं जायचं आता? मवाळ्या पिवाळ्या हुडकायची एक दोन. गव्हण कर मवाळ एखादं. गव्हण आका इकडे राहिला का एखाद सारा खुरपाची इकडे दिसतंय गावात. होय, तरी म्हणलं हयात गावात दिसतंय मोठ्या पानाचं.
हां हां, कसं आहे मग हे? असा नजार हे तर तोराट्या गोळा केलेत काय राणी? हे नियोजन काटा केलंय बरं का. मग माग्याला का बोल की काहीतरी, नुसता संगच फिरतोय का? चल हिरीन चक्कर टाकून येऊ.
चल.
चल, यायला नात करीत जायचं असतं. मग तू पवाय फिवाय जातो का नाही ना जांभळी शिरीत?
जातो की.
कवा?
सकाळी गेलतो.
कोण कोण?
गेलते दोन तीन जण.
कण कण सांग नीट. हात ताटकातोय रे.
मीन कृष्णा गेलतो. छोट्या.
मोनी नव्हती काय आली?
आलती मुनी गुडी.
अजून?
एवढीच.
होय. चला आता आम्ही हिरीकडे प्रस्थान करतोय. जावा मागे म्हणतोय मोहाळ बघून येऊ एखादा दाबात. तर आकापासून अन्नापासून आलोय, हे काही मागत इथं. चला म्हणला नियोजन करू. आका लय भारी बोलती, पण माग्याला जमा नाही, ते आकाला जमते म्हणे. आका कसली बोलती बघ. तुला काय गिग बेतच आहे, हे दिसतंय आपण दिसतंय की. गावातली मान दिसतंय ते कसं काय हान केलंय आंब्याला पाणी जाय.
केलंय.
हो. कसं आहे? हा हा, चला फिरायच्याला काय इकडे तिकडे टवाळके करीत उग. मग हे, चल का ना का ना रामपोळा आहेत का हिरवीच्या हाला?
लय थांबते.
ह्या ह्या आंब्याला बी आंबा लागलेत काय मग या बारकाले?
लय.
हो नको, कुचच भरलंय लागा. शिपाशी आंबा निघ ना.
हम्म.
मग मगाशी रानात नव्हतं काय रे? कुठे गेलत? हम्म मोठ्याने बोल की का जरा, आवाज सुद्धा येई नाही तुझा ते.
मोठे ना.
मग बघ भुंगा आलाय. भुंगा म्हणतोय लय गप्पा हाण का वाईट गप्पा हाणताय तुम्ही. हो, काय म्हणायचं तुला? लय लईच ऊन आहे रे. 5:30 6 वाजता आल्या तरी ऊनच पडतंय. मग काय नियोजनच कळा नाही उन्हाचं.
बघा आता कशी रामफुलं दिसतात.
असं जरा इकडे कॅमेरा धरल्या तर भलतंच तोंडा उंचाना.
बघा आता कशी रामफुलं आले.
मग कोणाची रामफळीतला का? अण्णा बोलते उसको सबको कोलते. मग कसं आहे विहिरीत पाणी? मागे कसं आहे बरं नियोजन सांग बरं तू. संध्याकाळी चालू करायची म्हणे. नाही काय, ही आमच्या हिरीवचा बोर्ड आहे. कसं आहे बोर्ड आहे? मी एका बंद आहे बरं का. आलो जरा चक्कर टाकायला. काढावं म्हणले एक मोक्का व्हिडिओ काढला म्हणजे कसं आहे जरा. होय मागे 5 वाजले वाटत का नाही?
हम्म.
इकडे की जरा पुढे दिसा नाही. कसं वाटतं व्हिडिओ काढल्या तुला? सांगे.
मस्त.
मस्त वाटतंय ना?
हम्म.
मग हॅपी फिप्पी कशी काय ठेवतोय का नाही अशी जरा केसाला ही? हम्म?
मग नाद मध्ये खेळायचं लागा. अण्णाला हाणला दावले अजून. किती व्हिडिओ चांगला निघतोय बघ मागे. कसं काय निघतोय मागे, तुला देखना निघतोय लागा. हा, शेळ्या शर्ट नाही घातल्या तर लयच बाहेर दिसशील. तसला चौखडा घाला शर्ट, नाद भरी दिसतंय, नाद भरीच. आता मग जायचं घरी का जायचं पुढं अजून थोडं? हा, काय करायचं सांग की.
जाऊ की तुझ्या हिर बघून येऊ.
कुठली हिर? ते काय एकच हिर दावायची असती. 10-10 हिरी दावल्यावर ते म्हणते आणि पानसाठ मला हाणतं ही. हा, जायचं घरी का काय करायचं सांग बरं मला.
चला आता.
मग हाणला बाय बाय करून टाकाय. झालाय 10 मिनिटाचा video.
Bye.
Bye bye.
Bye bye.
Tata.
Tata.